तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आपलं सुखकर्ता लॉज म्हणून आपण बुक केलेलं होतं. इथे आपल्याला दोन बेड भेटतात, ज्यामध्ये आम्ही सहा जण आहेत, सात आठ जणंसुद्धा इथे झोपू शकतात. अटॅच पूर्ण बेड देतात आपल्याला ती लोकं आणि चादरी वगैरे पण देतात, पण रिकमेंड आहे की तुम्ही ब्लँकेट वगैरे कॅरी करा. इथे आपल्याला टी व्ही भेटते, ए सी रूमसुद्धा अवेलेबल आहे, पण आम्ही ए सी रूम नाही घेतला, आम्ही नॉर्मल रूम रूमच घेतलेला आहे. चार्जिंग पॉईंट प्लस बेसिंग, इथे अटॅच टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे त्यांनी. आणि गिझरची सुद्धा सु सुविधा अवेलेबल आहे, गिझरसुद्धा इथे अवेलेबल आहे. तर अठराशेमध्ये आपल्याला रूम भेटलेले वन नाईट स्टेसाठी. म्हणजे आम्ही सकाळी काल चेकआउट चेक इन केलेलं आणि आता सकाळी दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डे सकाळी आम्ही दहा वाजता आमचा चेकआउट आहे. तर अशी ही रूम आहे, दोन फॅन भेटतात आणि एक ए सी. पण आपला ए सी थंडी एवढी आहे की फॅन आम्ही लावलेलेच नव्हते, खूप कमी स्पीडमध्ये फॅन आम्ही लावलेले होते आणि फॅनची शक्यतो गरज लागतच नाही. आता मी तुम्हाला खाली जाऊन ते जे केअरटेकर आहेत त्यांना जाऊन भेटतो आणि तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देतो. इथे पण कॉन्टॅक्ट हा इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला इथे रूम वगैरे बुकिंग करायचे असतील तर. तर मित्रांनो, हे सुखकर्ता लॉज आहे, ज्याच्या आपल्याला रेटचे भाव सांगतील. इथे आपण स्टे केलेला होता गणपतीपुळ्याला, तर हे भाव आपल्याला रेट सांगतील इथे काय काय रेट आहे. तर इथे मला रेट सांगा तुम्ही, सिजनल रेट आणि नॉन सिजनल रेट काय आहे इकडे.
तर दादा, आपल्याकडे ऑफ सीझनला आला तर कमीत कमी डबल बेडचा घेतला तर आठशेपासून स्टार्टिंग असतं. डबल बेड आठशे, तीन बेड हजार, चार बेड बाराशे. मग सीझनला आला तर गर्दीनुसार रेट असतात, कारण क्रिसमस, नाताळ, दिवाळी आणि मे महिना हे सुट्टी असल्यामुळे रेट जास्त. डबल बेडचा कमीत कमी दोन हजार पंचवीसशे, तीन बेडचा तीन साडेतीन, चार बेडचा चार हजार साडेतीनपर्यंत असतो.
रेट जास्त आणि बाकी बाकी सुविधा एकदम चांगल्या होत्या यांच्याकडे.
हे रेट आहे. ओके.
तर तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. गरम पाण्याची सोय सुविधा नेहमी अवेलेबल असते ना.
आणि आपल्याकडे कार वगैरे पण रेटवरती आणि बाईकवर रेटवरती भेटतील तुम्हाला.
आता म्हणजे तुम्हाला जर कुठे फिरवायचं असेल रत्नागिरीमध्ये तर ते अवेलेबल आहे, तर तुम्ही यांना इथे कॉन्टॅक्ट करू शकता.
हां.
जे रूमच्या मागे जे नंबर होते तोच नंबर आहे ना?
हो, तोच नंबर.
ठीक आहे, त्या नंबरला मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दाखवेन, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला सुखकर्ता लॉजमध्ये यायचं असेल तर. आणि इथे खाण्याची सुद्धा नाश्त्याची सुविधा अवेलेबल आहे, अतिशय उत्कृष्ट असा नाश्ता अवेलेबल असतो. आणि इथे चहा कॉफीचं सुद्धा बघू शकता. इथे गर्दीत तुम्हाला सांगते की मोठ्या प्रमाणात लोकं येत आहेत, तर गर्दी आहे आणि कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही इथे मंदिरापासून ह्या लॉजचं दोन मिनटाच्या अंतरावर आहे ना.
एक दोन मिनटं बोलायचं. चालत एक दोन मिनटाचं अंतर आहे दादा.
ठीक आहे, तर मंदिरापासून खूप जवळ असं अंतरावरती आहे आणि आपल्याला मॅजिक गार्डनसुद्धा इथून जवळच आहे आणि प्राचीन कोकणसुद्धा इथून जवळच आहे. इथे उजवीकडे गेल्यावरती आपल्याला प्राचीन कोकण आणि मॅजिक गार्डन दोन्ही पण आहे अवेलेबल. तर तुम्हाला बीच साईड जर मंदिराच्या जवळ राहायचं असेल तर हा अतिशय सुंदर अशी वर्णी आहे तुम्ही इथे येण्यासाठी. कॅटर्स अवेलेबल आहे, जिथे आपल्याला भजी वगैरे सगळ्या सर्व्हिस अवेलेबल आहेत. इथून बीचपासून अटॅच इथे राईट साईडला इथे मंदिराला जाण्याचा रस्ता आहे आणि ते प्राचीन कोकण वगैरे तुम्ही जाऊ शकता. MAGIC GARDEN जे आपण काल बघितलेलं ते हे सुखकर्ता लॉज म्हणून आहे त्यांचं, जिथे आता मी तुम्हाला मगाशी रूम दाखवला. आणि इथे त्यांचं हॉटेल आहे छोटंसं, तिथे तुम्हाला भजी वगैरे सगळं अवेलेबल भेटतं.
आणि सेल्फ सर्व्हिस आहे सगळी. तुम्हाला जे पण पाहिजे असेल तुम्ही सेल्फ सर्व्हिस करून घेऊ शकता. आणि चव अतिशय सुंदर आहे. आणि कालचा पण नाश्ता इथेच केला आहे. फोन करायला. मित्रांनो, हे काकांचं इथे चहाचं दुकान आहे. तर हे गणेश टी स्टॉल म्हणून चहाचं दुकान जे सुखकर्ता लॉजच्या बाजूलाच आहे. त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही चाय आणि कॉफी घेऊ शकता. त्यांच्याकडे चहा कॉफी सगळं अवेलेबल असतं. एकदम प्रॉपर चहा वगैरे कॉफी ते सर्व करतात आपल्याला. हे काका असतात तिकडे. या नक्की या दुकानाला व्हिजिट करा तुम्ही. बघा इथे पण असं यांचं शॉप आहे, त्यांना तुम्ही व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपण आता मॅजिक गार्डनला आलेलो आहोत आणि हा एंट्रन्स गेट एंट्रन्स गेट आहे. हा डायनोसॉर आपल्याकडे बघून रागात बघतो, काय खाऊ घे तुला. हा MAGIC GARDEN. तर मित्रांनो असं हे MAGIC GARDEN आहे. इथून याची स्टार्टिंग आहे, एंट्रिंग एंट्रन्स गेट आहे. इथे रिसेप्शन आहे, जिथे तुम्ही तुम्हाला कोणतं कोणतं पॅकेज घ्यायचं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आम्ही टू हंड्रेडवाला घेतो आहे, ज्याच्यामध्ये एवढे सगळे क्वांटिटी अवेलेबल आहे, बघू शकता. मॅजिक मेज, इन्फिनिटी हॉल, हे सगळे जेवढे दिसतात ते सगळे अवेलेबल आहेत. तुम्हाला जसे पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. वन फिफ्टीमध्ये पण आहे असं सिल्वर पॅकेज आणि गोल्ड पॅकेज, दोन पॅकेज आहेत. हे ग्रुप वाईज असतात की पर पर्सन? पर पर्सन आहे. तर मित्रांनो असं इथे एंट्रन्स गेट आहे. तिथे रिसेप्शनमध्ये तुम्ही तुम्हाला जसं पाहिजे त्या पॅकेजनुसार गोल्ड आणि सिल्वर पॅकेज होतं. गोल्ड पॅकेजमध्ये जे काय होतं मी तुम्हाला दाखवलं. दोनशे रुपयामध्ये तुम्हाला पर पर्सनमध्ये काय काय शो तुम्हाला बघायला भेटेल आणि वन फिफ्टीवाला पण पॅकेज होतं. तर तुम्हाला जसं पाहिजे त्या पॅकेजनुसार तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता. आणि ओव्हरऑल चांगला माहोल आहे, एकदम ग्रीनरी इथे केलेली आहे आणि थोडंफार चांगलं मेंटेन वगैरे केलेलं आहे. तर तुम्ही इथे येऊन एन्जॉय करू शकता. मी दाखवेन तुम्हाला व्हिडिओमध्ये, मध्ये मध्ये दाखवत राहीन कुठे कुठे काय कसं कसं आहे. तर मित्रांनो तुम्ही ते व्हिडिओ बघितले, माझं माइंड अक्षरशः म्हणजे ते तुम्ही सरळ जाता त्याच्यातून, पण तुमचं माइंड आहे ते डायव्हर्ट होतं आणि त्या इल्युजनमुळे तुम्हाला असं वाटतं की तुम्ही गोल गोल फिरताय आणि असं क्रिएट होतं थोडा माहोल तसा. बापरे काय.
मॅजिक ज्यादा करते हैं. एक पान इधर वापिस पान इसके ऊपर फूक मारेगा, पान चलेगा. ताली बजाओ जरा, ताली बजाइए. आप राइट, एक दो, आप राइट. फूक मारा ह्याच्यावर,
कशावरती मारू?
असा बोला फूक, असा फूक,
हो म्हणून हो.
हा.
फो फो असं ताई, फो फो बोला की ताई कोई बात नहीं. ये मेरे पास में रुमाल है. ये रुमाल मैंने सलमान खान के शादी में लिया. किसके दीदी?
होय, कधी झालं?
अरे थांबत आहे, जायचं नाही. बॉल यहाँ पर आहे. साहेब असं बघा जरा, आहे का बॉल? ताई असा धरा, इथं इथं धरा. हा, समोर हात करा. हा, अभी कौन आएंगे दीदी? बहन ताई कौन आएंगे दीदी? ही दीदी आ रही है. टाळ्या वाजवा. ताई इथे या, इथे या. इथं थांबा. तुमचं नाव ताई? कोमल ताई. पिशवीत काय साप विंचू आहे का बघा. बॅग आहे सर, खाली आहे, चेष्टा केलो. उलटा भाग सरळ भाग. हा दीदी, इसको बहन ऐसे सिर्फ पकड़ना है दीदी आप ऐसे. हाँ, इधर समोर हात करा दीदी, ऐसे हाथ आगे करो. हाँ, थोड़ा वरती करा हाथ ऐसे. बॉल है ना दीदी?
हाँ.
एक दो तीन, ये देखो सर बॉल आ गया. जाओ, ये सामने गया. दीदी छोड़ो, बॉल नीचे गिरेगा. दीदी मजाक मत करो ताई, हातातला बॉल द्या बाबा. अरे येता येता इथं समोर आहे ताई, इथं इथं असा हात करा, असा हात करा, बंद करा. हा बोला फुफो फो.
<laughs>
ठीक आहे ताईकडे असं असं ठीक आहे ताई. खरं सांगा, यात का होतं काय? आता बघा जरा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. काय ताई, काय बसा ताई. ये तर साहेब कला आहे ताई. ये माहिती का? बोलो चॉली खडे हो जाओ. नाही थांबणार चॉली नाही. फू बोला, बोला फू फुफो फो. ए, पप्पू नाही रे बाबा. सांगा इथं का कभी झूठ बोला है? ठीक है, अभी सच बोलेंगे या झूठ?
देखते.
ठीक, अभी आप कहाँ से आए बहन?
मुंबई.
देखो कितना झूठ बोलता है यार. चेयर से उठकर इधर आए, बोलते हैं मुंबई से आए. दीदी लड्डू खाएंगे बहन?
नहीं, अभी
अरे मैं खिलाऊंगा, ऐसे हाथ आगे करो, एक हाथ ऐसे कमर पे रखो, अमिताभ बच्चन के जैसा आई, ऐसे सामने आई.
नहीं. नहीं.
हाँ आया मेरे पास में लड्डू साहब, कपड़े का बॉल है. दीदी ऐसे सामने हाथ करो. दीदी बोलो या भगवान, सुबह से कुछ नहीं खाया.
या भगवान, सुबह से कुछ नहीं खाया.
देखो फिर झूठ बोलता है. चलो ध्यान में रखना चाहिए. बॉल आप लोगों को दिखा कर ब्याज में बढ़ा, हाथ खाली, हाथ में कुछ नहीं है. बॉल दीदी के पास आएगा. वन टू थ्री, यह आ गया. आ करो बहन, बंद करो. खा जाओ लड्डू. खा गया दीदी लड्डू. हाथ खाली है, कांच का बॉक्स खाली है. दीदी मैं एक दो तीन बोलूंगा ना, डब्बे पे हा करना. कैसे करेंगे दीदी? तू काय विकायचे नाही हा? मॅडम दिया बाबा, एक दो तीन बोलो हाँ, जोर से ताली बजाइए साहब. ये बॉल आ गया. बैठो आप. अच्छी कैसे शेमूड बिमूड टाकू नको. सर टमाटर है. एक दो तीन बोलो अच्छी. अरे आ गया, हो गया. ये साहब मेरा लास्ट मैजिक है दीदी. ये मैजिक पर ना सर बहन पब्लिक मेरे को यहाँ पे दीदी सौ दो सौ बख्शिश करता है. आप लोगों को साहब मैजिक अच्छा लगा होगा सर. दीदी आपके खुशी से बख्शिश कर देना साहब. ये मेरा लास्ट शो है. ताली बजाइए सर. ये आ गया. इसी का नाम बाबा मैजिक होता है. ये कोई जादू मंत्र नहीं है, हाथों की चालाकी है. ये लो बेटा, सर का रिंग दे दो आपका. हाँ आता फिर.
मित्रांनो, या सरांनी आपल्याला जादू दाखवले आहे. तर तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठे आहे?
इक्बाल सत्तार मादारी, गाव कोल्हापूर आहे.
अच्छा, तुमची जादू एकदम भारी होती.
सर्व्हिस इथे मॅजिक गार्डनला.
अच्छा, इथे मॅजिक गार्डनला तुम्ही करता. आणि बाकी पण कुठे शो वगैरे?
हो, कुठं पण शो करतो.
ठीक आहे. जर तुम्हाला यांची जादू आवडली असेल, आपला व्हिडिओ आपण काढलेला आहे, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही कुठे पण ऑल ओव्हर करता ना शो?
हो हो हो,
ठीक आहे, एक नंबर.
लाईक करा.
येस.
तिघं तिघं जायचं सांगितलं.
तुम्ही तिघं याल काय?
थांबा थांबा, उघडू नको, उघडू नको. बा.
हात मारला, चष्माच खाली पडला, चष्माच खाली पडला.
एक नंबर, एक नंबर. एक मार्क भेटलेला, एक मार्क. आता आम्ही मिरर मेजमध्ये जात आहोत, जिथे की आम्हाला सगळीकडे आरसे असणार आणि आम्हाला इल्युजन क्लिअर क्रिएट होणार आणि आम्हाला समजणार ना, आम्ही पागल होऊन इकडे तिकडे धावणार की आम्हाला कुठे जायचं आहे ते. मित्रांनो, हा इन्फिनिटी मिरर आहे आणि आई शपथ. तर मित्रांनो, आम्ही MAGIC GARDEN इथे जाऊन एन्जॉय केलं. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये क्लिप्स दाखवेन कुठे कुठे आम्ही काय काय एन्जॉयमेंट केलं. थ्री डी शो बघितला, कोकणातील पहिला असा थ्री डी शो आपण बघितला आणि एकदम उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने सगळं दाखवलेलं आहे. आणि काहीतरी एक युनिकनेस कोकणामध्ये छोटी छोटीशी एक पर्यटनाचा एक चांगला पर्याय कोकणामध्ये आपल्या निर्माण होतो आहे, चांगली गोष्ट आहे. आणि खूप गर्व वाटतो की अशा चांगल्या गोष्टी आपल्या कोकणामध्ये घडत आहेत आणि खूप न नवीन नवीन पद प्रकारच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या होत आहेत. तर चांगलं आहे, आम्ही एन्जॉय करतो, तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. या इथे रत्नागिरीमध्ये आपल्या गणपतीपुळे गावामध्ये आणि तुम्ही गणपतीपुळे देवाचं दर्शन घेतल्यानंतर श्रींची आरती आणि महाप्रसाद हा एन्जॉय केल्यानंतरला तुम्ही इकडे हे दोन प्राचीन प्राचीन कोकण आणि दुसरं MAGIC GARDEN दोन्ही पण आपण एन्जॉय करू शकता. आता उद्या आम्ही सकाळी प्राचीन कोकणला जाणार आहोत, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.